नमस्कार, मैं हूं अनिल मुंडे, आप देख रहे हैं ATV news चैनल.
आज अंजनगाव सुर्जी बोर्डाच्या अधिरिक्तात येणारे सर्व पंचक्रोशीतील शेतकरी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यासाठी, भाव फरकाचं निवेदन देण्यासाठी बुलढाणा येथे थोड्याच वेळात आमची छोट्या स्वरूपात रॅली निघणार आहे आणि त्या रॅलीचं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आमचं दुःख तिथं मांडणार आहे. शोकांतिका हेच आहे की पहिले तर अतिवृष्टीनं शेतकरी परेशान आहे, दुसरं भावानं आम्ही आणखी परेशान आहे. रावेर बोर्ड म्हटलं तर आमच्या आणि अंजनगाव सुर्जीच्या रावेर बोर्डाचा फरकात 1000 रुपयाचा फरक आहे कमी जास्त. तर ह्या आमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही आज आमचं घराणं जिल्हाधिकारी साहेबांसमोर मांडणार आहे आणि त्यासाठी आम्ही आज बुलढाणा येथे इथून निघणार आहे.
तुम्हाला काय भाव पाहिजे? तुमची काय अपेक्षा आहे?
केळीचा खर्च पाहता भाव किती असला तरी कमीच होतं, कारण की केळीला येते.
येथील सर्व शेतकऱ्यांनी असा निर्णय घेतला आहे की कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन आपली दयनीय अवस्था जी झालेली आहे केळीमुळे, ती सर्वांनी निवेदन सर्वांना द्यायचं आहे कलेक्टर साहेबांना. आज अंजनगाव सुर्जी जे बोर्ड आहे हे बऱ्हाणपूर बोर्डाच्या कमीत कमी 1000-1200 रुपये कमी दरात चालतं. आज अंजनगाव सुर्जी बोर्ड आणि यांनी नवीनच एक जळगाव जामोद बोर्ड पण ओपन केलं होतं. आज माहिती नाही की आज अंजनगावचे भाव देता, उद्या जळगाव जामोदचे भाव जर दिले तर शेतकऱ्यांना ही केळी खरंच परवडणार आहे का? सर्व शेतकऱ्यांची एकच इच्छा आहे, आमच्या केळीला 2200 ते 2500चा भाव भेटलाच पाहिजे. आणि सर्वानुमते एकच मागणी आहे, अंजनगाव बोर्ड आणि बऱ्हाणपूर बोर्ड हा एकाच दरात पाहिजे आम्हाला सर्वांना. म्हणजे हा जो डिफरन्स आहे, आज अंजनगाव बोर्डवाले आमच्याकडून माल कापून घेऊन जातात 1200च्या भावाने आणि बऱ्हाणपूर बोर्डामध्ये त्याचा सेल करतात, रावेर बोर्डामध्ये त्याचा सेल करतात. म्हणजे आज शेतकरी 7-8 महिने 9 महिने शेतकरी राबतो आहे, हे तो नफा शेतकऱ्यांना भेटत नाही आहे. हा नफा ते केळी वगैरे पिकून 5 दिवसांमध्ये घेऊन जात आहेत शेतकऱ्यांकडून. ही आज हे सरळ सरळ शेतकऱ्यांचं आर्थिक खच्चीकरण करताय. आमचा अंजनगाव सुर्जी बोर्डाला हा एक इशारा आहे, त्यांनी लवकरात लवकर याच्यावर एखादी हे करावी आणि आम्हाला आमचा न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
आज अंजनगाव सुर्जी बोर्डाच्या अधिरिक्तात येणारे सर्व पंचक्रोशीतील शेतकरी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यासाठी, भाव फरकाचं निवेदन देण्यासाठी बुलढाणा येथे थोड्याच वेळात आमची छोट्या स्वरूपात रॅली निघणार आहे आणि त्या रॅलीचं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आमचं दुःख तिथं मांडणार आहे. शोकांतिका हेच आहे की पहिले तर अतिवृष्टीनं शेतकरी परेशान आहे, दुसरं भावानं आम्ही आणखी परेशान आहे. रावेर बोर्ड म्हटलं तर आमच्या आणि अंजनगाव सुर्जीच्या रावेर बोर्डाचा फरकात 1000 रुपयाचा फरक आहे कमी जास्त. तर ह्या आमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही आज आमचं घराणं जिल्हाधिकारी साहेबांसमोर मांडणार आहे आणि त्यासाठी आम्ही आज बुलढाणा येथे इथून निघणार आहे.
तुम्हाला काय भाव पाहिजे सर? तुमची काय अपेक्षा आहे?
केळीचा खर्च पाहता भाव किती असला तरी कमीच होतं, कारण की केळीला
येथील सर्व शेतकऱ्यांनी असा निर्णय घेतला आहे की कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन आपली दयनीय अवस्था जी झालेली आहे केळीमुळे, ती सर्वांनी निवेदन सर्वांना द्यायचं आहे कलेक्टर साहेबांना. आज अंजनगाव सुर्जी जे बोर्ड आहे हे बऱ्हाणपूर बोर्डाच्या कमीत कमी 1000-1200 रुपये कमी दरात चालतं. आज अंजनगाव सुर्जी बोर्ड आणि यांनी नवीनच एक जळगाव जामोद बोर्ड पण ओपन केलं होतं. आज माहिती नाही की आज अंजनगावचे भाव देता, उद्या जळगाव जामोदचे भाव जर दिले तर शेतकऱ्यांना ही केळी खरंच परवडणार आहे का? सर्व शेतकऱ्यांची एकच इच्छा आहे, आमच्या केळीला 2200 ते 2500चा भाव भेटलाच पाहिजे. आणि सर्वानुमते एकच मागणी आहे, अंजनगाव बोर्ड आणि बऱ्हाणपूर बोर्ड हा एकाच दरात पाहिजे आम्हाला सर्वांना. म्हणजे हा जो डिफरन्स आहे, आज अंजनगाव बोर्डवाले आमच्याकडून माल कापून घेऊन जातात 1200च्या भावाने आणि बऱ्हाणपूर बोर्डामध्ये त्याचा सेल करतात, रावेर बोर्डामध्ये त्याचा सेल करतात. म्हणजे आज शेतकरी 7-8 महिने 9 महिने शेतकरी राबतो आहे, हे तो नफा शेतकऱ्यांना भेटत नाही आहे. हा नफा ते केळी वगैरे पिकून 5 दिवसांमध्ये घेऊन जात आहेत शेतकऱ्यांकडून. ही आज हे सरळ सरळ शेतकऱ्यांचं आर्थिक खच्चीकरण करताय. आमचा अंजनगाव सुर्जी बोर्डाला हा एक इशारा आहे, त्यांनी लवकरात लवकर याच्यावर एखादी हे करावी आणि आम्हाला आमचा न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
अंजनगावच्या बोर्डाचा भाव आहे 600 ते 650, बरोबर ना? रावेरच्या बोर्डाचा भाव आहे 900 रुपये कमीत कमी, म्हणजे खालचा भाव, आणि वरचा भाव 1200. त्याच्यानंतर बऱ्हाणपूरच्या बोर्डाचा भाव किती? 900 रुपये.
हा, इथं झाला हॉल.
1600, बराबर है, वही लिखा है मैंने.
मागचं बटन हे केलं का नॉईज कॅन्सलेशन, तिराईचा आवाज घालवला आणि ते बंद केलं का पूर्ण आवाज येतो.
हाईएस्ट 1600 1700 है और नीचे वाला 900 है, 900 1000 बराबर है, 1450 इधर उधर होता है.
हा, ते किडाईचा आवाज येतो, किडाईचा.
और सोलापूरमध्ये 2600 रुपये.
हा, आणि माईक काढलं की स्पीकरचा आवाज घालवला.
किती? हा,
बाकी व्यवस्थित चालू की नाही सांग.
2600. मग मला काय सांगायचं की सोलापूरमध्ये, सोलापूर भागातल्या केळीच्या याच्यातून काय चांगला पदार्थ निघतो आणि तुमच्या केळी काय कडू लागतात?
आता कसं येतोय आवाज? आता चेक केलं का? ऑफ केलं मी.
पण तुम्ही एकजूट नाही. आता तुम्हाला मी सांगतो, केळी उत्पादकांची मजबूत संघटना बांधा. रवीकांत तुपकर तुमच्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे, भाषणात बोलण्यापुरता नाही.
मी इथंच उभी आहे ना. फोन याचा हॉटस्पॉट चालू झाला. या फोनचा हॉटस्पॉट त्या फोनला चालू, फक्त याच्या बाहेर जाऊ नये.
नाही तर मग चांगला भाव मिळाला की गेली संघटना, मग जेव्हा पडतील भाव तेव्हाच बोलवा मला.
फोन आला तर कट करा.
तसं नका करू. दरवर्षी केळी उत्पादकांची एक सभा झाली पाहिजे, केळीचं अर्थशास्त्र त्यात मांडलं गेलं पाहिजे, या केळी उत्पादकांचा एक दबाव गट आपल्या भागामध्ये तयार झाला पाहिजे. बरोबर आहे का चूक आहे? आणि तुम्ही सगळे दरवर्षी एकत्रित आले पाहिजे. मी सोयाबीन कापसासाठी दरवर्षी बुलढाण्यात एक मोठा 50,000 शेतकऱ्यांचा मोर्चा काढतो. शेतकऱ्यांची एकजूट सरकारला दाखवायची की आम्ही सोयाबीन कापूसवाले एका ठिकाणी आहे. आज अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे या 15 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये. तुमच्याकडे झालं का नाही? बळजबरी आव नका म्हणून. खरं झालं? झालं. अतिवृष्टीचे सरकार पैसे द्यायला तयार नाही.